रोजच्या नाश्त्याला काय बनवावं असं रोजच प्रश्न पडतो. या पद्धतीने एकदा तुम्ही नाचणीचा डोसा करून पहा, उन्हाळ्यात तुम्हाला खूप फायदेशीर ठरतो. शरीराला थंड ठेवण्यासाठी आणि त्याचबरोबर वेट लॉस होण्यासाठी तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 कप इतकं नाचणी घेतलेली आहे. आता त्याचबरोबर त्याच कपने इथे मी 1 कप इतकं मूग घेतलेले आहेत आणि तसेच अर्धा कप इतकं तांदूळ घेतलेला आहे. अर्धा चमचा मेथीदाणा टाकून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. पुरेसं पाणी टाकून रात्रभर याला भिजत ठेवलेलं आहे किंवा 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही बघा, छान असं हे सगळे जिन्नस भिजल्या गेलेलं आहे. मी रात्रभर भिजत ठेवलेलं होतं. तर या ठिकाणी छान असं भिजल्यानंतर यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे छान असं डोशाच्या पिठाप्रमाणे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते बाजूला काढून ठेवलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ फिरवून घेतो वेळेस तेच पाणी वापरायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी इथे मी साधारण 7 ते 8 सुक्या लाल मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या पहिल्याच बॅचमध्ये टाकून घेतलेल्या आहे. पूर्ण पिठाला जेवढं मिरची लागते आणि लसूण लागते ते प्रत्येक वेळेस टाकले नाही, पहिल्याच बॅचमध्ये टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी बारीक असं हे मिक्सरला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता एका टोपल्यामध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने सगळं आपल्याला नाचणीचं जे मिश्रण आहे फिरून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्या नाचणीच्या दोशाचं जे पीठ आहे ते फिरून घ्यायचं आहे. आता मिक्सरला हे सगळं पीठ फिरून घेतलेलं आहे आणि छान असं हे पीठ तयार झालेलं आहे. पावडर मसाल्यांमध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि त्याचबरोबर अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याचे पूड टाकून घेतलेले आहे. आणि सोबतच इथे मी चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे, म्हणजे डोशाला जेवढं मीठ लागते तेवढं. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. 1-2 मिनटासाठी हे एकसारखं फेटून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित एकसारखं फेटून घेतल्यानंतर एक 10 मिनटं याला झाकून ठेवूया. जास्त वेळ याला झाकून ठेवायची काही गरज नाही, लगेच लगेच छान असं डोसे तयार होतात. या ठिकाणी 10 मिनटानंतर यामधलं थोडंसं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून आणखीन एक अर्धी वाटी इतकं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने. आता डोशाच्या तव्याला मी तेल लावून थोडंसं व्यवस्थित एकसारखं तवा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं पीठ जे आहे 1-2 पळी तव्यावर टाकून पसरून घेतलेलं आहे. तर जमेल तेवढं पातळ आपल्याला हे पळीने फिरवत डोसा तयार करून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवर आपल्याला डोसा छान असं दोन्ही साईडला लालसर असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर कडक डोसा आवडत असेल तर पीठ छान एक 3 ते 4 तासासाठी आंबट ठेवायचं, म्हणजे झाकून ठेवायचं, म्हणजे छान असं आंबल्या जाते. मी लगेचच्या लगे तयार करून घेतलेलं आहे. जर तुम्ही डाएटसाठी हे डोसा खात असाल तर यावर तेल वगैरे नाही टाकायचं, तसंच भाजून घ्यायचं.
तर अगदी थोडंसं एक अर्धा चमचा तेल वरतून टाकून घेतलेलं आहे. वरचं सगळं छान असं कोरडं झालं की त्यानंतर पलटून दोन्ही साईडला छान असं भाजून घेतलेलं आहे. याच पद्धतीने दुसरा डोसासुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अगदी शरीराला थंड ठेवणारा आणि करायला सोपा असणारा नाचणीचा हा डोसा आहे. रोजच्या नाश्त्याला वेगवेगळे पदार्थ काय करू असा प्रश्न रोजच पडतो आपल्याला. त्यावेळेस हा पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना फायदेशीर ठरतो आणि त्याचबरोबर करायला सोपा आहे. यासोबत तुम्ही शेंगदाण्याची चटणी आणि ओल्या नारळाची चटणी खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. वेगवेगळ्या चटण्यासुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीज.